नमस्कार. आजच्या व्हिडिओचा शेवट जर चुकवाल तर खूप काही गमवाल, कारण अशी माहिती फक्त या लाडाच्या चॅनलवरच मिळते, म्हणून पटकन सबस्क्राईब करा. तुम्ही या 3 चुका हमखास करता आणि स्वतःची किंमत स्वतः कमी करून घेता. तुमचा गैरवापर फक्त या 3 चुकांमुळे होतो. नंबर 1, तुम्ही सुद्धा प्रत्येकासाठी वाईट वेळी उपयोगी पडणारा जीव आहात. तुमचं अस्तित्व जर एखाद्याचं बॅकअप प्लॅन असेल तर ते तुम्हाला वेळीच माहिती पडत नाही, कारण तुमचा स्वभाव साधा आणि सरळ आहे, अगदी माझ्यासारखा. कारण ज्या व्यक्तीला फक्त बॅकअप प्लॅन असलेली म्हणून ठेवलं जातं ना, ती व्यक्ती आवडती नसते, ती फक्त गरजेची असते. जेव्हा त्यांची प्रथम पसंती असलेला पर्याय फसतो तेव्हाच ते तुमच्याकडे येतात. तुम्ही त्यांच्या आयुष्यात हवीशी माणसं म्हणून कधीच नसता. त्यांना पर्याय नसल्यामुळे तुम्हाला तिथे ठेवलेलं असतं. जे नातं तुमच्या अनुपस्थितीतही तृप्त राहतं ना, ते नातं तुमच्यावर नव्हे, तुमच्या सावलीत मिळणाऱ्या सोयीसुविधांवर उभं असतं. तुम्ही जर त्यांच्यासाठी फक्त बॅकअप प्लॅन असाल तर त्यांना तुमचं महत्त्व नसतं, फक्त तुमचा उपयोग असतो. कारण तुम्ही प्राथमिकता नसाल तर तुम्ही तिथे फक्त दुसऱ्याची सोय म्हणून आहात. तुमचं मौल्यवान प्रेम, जिव्हाळा तुम्ही समोरच्याला अगदी सहज दिलं. तुमचं अस्तित्व त्यांच्या गरजेनुसार वाकवलं. म्हणूनच लोक समजतात तुम्ही कायमच उपलब्ध असणार. सहज मिळालेल्या गोष्टींची कधीच किंमत नसते. नंबर 2, नेहमी कुणासाठीही उपलब्ध राहणं असं महागात पडतं. एक छोटीशी गोष्ट सांगते. सकाळी तुम्ही तुमच्या जीवाभावाच्या व्यक्तीला मेसेज केला होता, पण त्यांनी संध्याकाळपर्यंत मेसेज उघडून बघितला नाही. आता संध्याकाळीच तुम्ही एका रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेलात आणि ते स्टेटस तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपवरती अपलोड केलं, तर ते स्टेटस बघायला तुमचा तो जीवाभावाचा व्यक्ती लगेच आला. त्याला मेसेज उघडून बघायला वेळ नाही आहे, पण तुमचं स्टेटस बघायला वेळ आहे. जेव्हा त्या जवळच्या व्यक्तीला तुमची गरज होती ना, तेव्हा तो सेकंदा सेकंदाला मेसेजचे रिप्लाय करत होता. तुझ्याशिवाय माझं कोणीच नाही असं तुमच्या डोक्यात सतत भरवत होता. आता तुम्ही त्याच्यासाठी सर्व काही केलं, वेळ दिला, साथ दिली, त्याच्याकडून काही चूक झाली तर तुम्ही त्या चुकांवर पांघरूणही घातलं, पण आता तुम्हाला गरज असताना शेवटी तोच माणूस तुमच्याकडे दुर्लक्ष करतो, असं का? अशी लोकं तुमच्यावर प्रेम करत नाहीत. त्यांना गरज असते तेव्हाच आणि तेवढ्यापुरती त्यांचं प्रेम असतं. जेव्हा त्यांची गरज पूर्ण होते तेव्हा ते तुमचं नावसुद्धा आठवून बघत नाहीत. जे तुम्हाला एकेकाळी आपलं आपलं म्हणायचे तेच लोकं कालचा कॉल, मेसेज, भेट सगळं विसरतात, अगदी बिनचूक. कारण तुमचं नातं नव्हतंच, ती फक्त त्याची गरज होती.
म्हणूनच स्वतःला कुणासाठी तरी फक्त वेळेवर 10 वेळा उपयोगी येणारा जीव समजू नका. स्वतःला मूल्यवान समजा. ज्याची किंमत लोकांना करता आली त्याचं नातं टिकतंच. बाकीच्यांना तुम्ही फक्त एक टप्पा असता आणि टप्पा पार झाला की विसरला जातो, कारण तुम्ही सुरुवातीपासूनच स्वतःचं मोल दाखवलंच नाही. जेव्हा तुम्ही सतत उपलब्ध राहता तेव्हा लोक तुमचं मोल जाणत नाही, फक्त तुमचा गैरवापर करायला शिकतात. त्यांना कदर का वाटत नाही? कारण तुम्ही स्वतःला विसरता फक्त त्यांच्यासाठी. जेव्हा तुम्ही सगळं सहन करता तेव्हा त्यांना वाटतं याला तर भावनाच नाही किंवा हा तर व्यक्तच करत नाही. जेव्हा तुम्ही सतत माफ करता तेव्हा त्यांना वाटतं याला स्वतःचा स्वाभिमानच नाही. आणि जेव्हा तुम्ही त्यांच्या गैरवर्तनावरही शांत राहता तेव्हा त्यांना वाटतं याला माझी गरज आहे, मला याची नाही. नंबर 3, सत्य हे आहे, कुठेही इतके झुकू नका की स्वतःलाच हरवून बसाल. आता स्वतःलाच एक प्रश्न नक्की विचारा आणि अगदी मनापासून विचारा, मी स्वतःला किती किंमत देतो? जर उत्तर पोकळ असेल तर समोरच्याने काय किंमत द्यायची हो? पहिली गोष्ट, शांतपणे मागे व्हा. तुमचं गप्प राहणं, तुमचं जाणं हेच त्यांच्यासाठी मोठा धक्का ठरेल. कोणाचं बॅकअप होण्यापेक्षा एकटं असणं केव्हाही चांगलं. तुम्ही फक्त एक पाऊल मागे जा आणि बघा कोण धावून येतं आणि कोण तुम्ही नसतानाही शांत झोपून जातं. जेव्हा तुम्ही शांततेनं मागे सरकता तेव्हाच समोरच्याला तुमचं मोल कळतं. आता स्वतःचं प्रेम, आपला वेळ आणि आपली ऊर्जा फक्त तिथं खर्च करा जिथं त्याची परतफेड मान म्हणून मिळते. स्वतःची किंमत ओळखा आत्ताच. दुसरी गोष्ट, स्वतःची जागा ठरवा. तुमच्यामध्ये काहीही कमी नाही, फक्त चुकीच्या ठिकाणी तुमचं मोल वाया जात होतं. तिसरी गोष्ट, यापुढे कुणी तुमचं मोल कमी करत असेल तर तिथून चालत जा लगेच, कारण मोल मागे राहत नाही, ते नेहमी पुढे चालतं. शेवटचा संदेश असा की ज्यांना आपली किंमत समजत नाही त्यांच्यासाठी स्वतःला घासून घासून प्रत्येक वेळी उपयोगी पडून पडून सिद्ध करू नका. तुम्ही गेला की ते शोधतील, पण तेव्हा उशीर झालेला असेल. किंमत हवी असेल तर आधी स्वतःला किमती ठेवा. विचार पटले असतील तर पटकन लाईक करा, तुमचे अनुभव कमेंट करा, ज्यांना गरज आहे त्यांना नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.